नमस्कार, तर आज आलेली आहे मी माहेरी. खूप खुश आहे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन. आणि आज आम्ही दिवसभरात काय केलेलं आहे असं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही टेरेसवर जाईपर्यंत आईची वरण तयार झालेली. भाजीमध्ये आपण मिक्स कडधान्य घेतलेले आहेत, त्यामध्ये टाकलेले आहेत शेंगा, सुरण आणि बटाटे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मी त्यामध्ये टाकलेलं आहे राई, जिरं, कढीपत्ता, तेजपत्ता आणि कांदे टाकलेले आहेत. कांदे अंदाजे अर्धा किलो एवढे आहेत. आता व्यवस्थित कांदे शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये गरम मसाले घालणार आहोत. तर सर्व खडे गरम मसाले यामध्ये घातलेले आहेत. नंतर यामध्ये टाकलेले टोमॅटो. टोमॅटो अंदाजे अर्धा किलो आहेत. टोमॅटो हलके थोडे शिजले की मग त्यामध्ये अद्रक लसूण टाकलेलं आहे आणि आता अद्रक लसूण आणि टोमॅटो पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये टाकलेला आहे मसाला आणि हळद. हा आमचा घरचा बनलेला आगरी मसाला आहे. यामध्ये ऑलरेडी सर्व मसाला ॲड केलेले असतात, म्हणून वरून जिरे पावडर किंवा धने पावडर टाकायची काहीच गरज लागत नाही. आता थोडंसं पाणी घालून मसाला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता भाजी शिजवण्यासाठी जितकं पाणी लागेल तितकं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि झाकण देऊन पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये मिक्स कडधान्य टाकून घ्यायचे आहेत आणि झाकण लावून या कडधान्यांना आपण पहिला शिजवून घ्यायचं आहे. कडधान्य थोडे शिजले की मग आपण टाकूया याच्यामध्ये सुरण, कारण सुरणाला शिजायला सुद्धा थोडा वेळ लागतो. तर सुरण हलका शिजला की मग आपण यामध्ये शेंगा आणि बटाटे घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण देऊन आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता लास्ट आपण याच्यामध्ये कांदे खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे आणि 2 मिनटं एक उकळी येऊ द्यायची आहे आणि आपली भाजी आता तयार होईल. आता पूर्ण जेवण झालेलं आहे. भात, मिरची आणि गाजर, त्यानंतर वरण आहे आणि आपली ही कडधान्याची भाजी. जेवण झाल्यानंतर मग आम्ही सर्व खाली गेलो आणि मोदक बनवले. तर हे फुग्याचे मोदक बनवलेले आहेत. याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, जाऊन बघू शकता. या नानीला मोदक नाही बनवता येत. तुमच्या मम्मीला येतात? कशी बनवतं सांग, काय लावतं सांग,
आणि
काय करतोस तू, काय करतोस, काय करतोस सांग. हां, काय बनवलंस?
ठेव नांबाय. अरे अरे तू पुत्या बघ गेला.
नाम बायच आहे ती.
अशी चपाती कोणी मम्मीने बनवलेलं अशा?
यसला येतं का? यसला येतं तुझे? हा नाही येत ना तू बता. तुमच्या मम्मीला काहीच येत नाही ना बनवता? काय येतं? काय येतं बनवता सांग मला. जेवण येतं का बनवता? भाकरी येते का बनवता? भाकरी.
तिने बघ सगळी वाट लावली. परत लाट आता, परत लाट.
भाकरी बनवता का तुझी मम्मी? कशी बनवता? अशी बनवता?
जामच टेकलंय.
पुऱ्या टेकलंस पहिले?
हा मग तेल आलं का बघायला.
शिल्पा फुगली. जरासं येतं तर हा ना जाऊन टाकू.
90 असेल. अरे यांची लहान होती तेव्हा बाय 75.
आम्ही आवरायला होतो ना.
अम्मा 75 ती मग आता वय किती असेल?
मी वय जाऊ तुला घेऊन गेलो ना, मी जर लागलो तो घेऊन गेलो होतो ना, माझा जन्म होईल.
असेल 90 असेल, 90.
एक वर्षाची होतो मी. कोणता कोणती लग्नाचे बाय? हा, बायचा पुढे होईल आता.
माहेरशी रिकामी असं असू दे.
अरे पोरगी आहे ना. नाही नाही.
नाही, जावाचा प्रसंग.
अरे पोरगी पोरगी पोरगी
जावाचा नसतं. जावाचा न्यावाचं असतं जरासं.
आता.